Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील मेरी कंपाऊंडमध्ये पोलीस पुत्र गगन कोकाटे याची निर्घृण हत्या झाल्याचे उघड झाले आहे. या हत्येने संपूर्ण पंचवटी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तपास चक्र फिरवत संशयित आरोपींना काही तासातच ताब्यात घेतले आहे. हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. गगन कोकाटे यांचे त्याच्याच परिसरात राहणाऱ्या भावना कदम या शिक्षिकासोबत प्रेमसंबंध होते. त्याच्या या संबंधात वाद झाल्याने सदर शिक्षिका महिलेने तिच्या सीबीएस परिसरातील बिटको शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या ओळखीने सातपूर परिसरातील संकेत रणदिवे टोळीच्या गगन गगन कोकाटे हत्येची दोन लाख रुपयांची सुपारी देऊन ही हत्या घडवून आणल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. या चौघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत. या हत्येबाबत अधिकची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली आहे. पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.